ज्या टायमाला आम्ही हॉस्पिटलला आणलो, मला माहिती पडलं, माझ्या मित्रांनी कॉल केला, तुला तुझा पप्पा खड्ड्यामध्ये पडलाय. म्हणलं कुठल्या खड्ड्यामध्ये? तो बोलतो तो वाल चालू करायचा केडीएमसीचा. तर मी त्यांना उठून हॉस्पिटलमध्ये आणलो, तर त्यांना साथ बी सगळं चालू होते. तर इथं आणल्यानंतर हे लोकांनी डायरेक्ट ते व्हेंटिलेटरवर टाकले. ते लो हे लोक बोलले नाईन्टी नाईन पर्सेंट नाही, बोलते एक पर्सेंट आहे, एवढंच बोलत संध्याकाळीपर्यंत रात्रभर पूर्ण काढले. आता एक दोन तास झाले, याच्यामध्ये काय बोलतात, इथंच ऑफ झाला तर एक्सरा काढा लागल, हे काढा लागल. तेव्हा तुम्ही माणूस सिरियस होता त्या टायमाला का नाही केला,
ट्रीटमेंट बरोबर नाही,
ट्रीटमेंट नाही केलं तेव्हा तुम्ही करा.
सांगितलंच नाही.
सोनोग्राफी झाला, एक्सरा झाला, तर तेव्हाच बोलायचं होतं.
बसलो बाहेर.
आता कशाला तुम्ही हे सगळं काढतो, तेव्हाच करायचं ना. तो माझा वडील आहे म्हणजे उद्या कोणाचा वडील नाही जायला पाहिजे, माणूस कुठला कोणी नाही जायला पाहिजे. हा टायमाला तो लॉक असतो, आजच का उघडा आहे, रोज उघडा असतो कधी पण. हे लापरवाही आहे. तिथून गाडी पण चालते, रोडाच्या बाजूलाच येतो, गाडी जाते, मोठी मोठी ट्रक जाते त्या त्याच्यावरती. हे लोक केडीएमसी वाले काय नाही ऍक्शन नाही घेत, ते चालू करतात बंद करतात, मोठी मोठी गाडी जाते. हा सगळं हमेशा उघडं ठेवतात ते.
आता तुमची मागणी काय आहे?
फक्त आम्हाला काय आमचा इन- जो आहे न्याय पाय न्याय पाय न्याय पाहिजे, बस एवढाच आम्हाला हे आहे केडीएमसी पासून. तो उद्या कोणाचा नाही घडला पाहिजे, फक्त एवढाच आम्हाला हे आहे.
पौने पौने चार वाजता बाबू धर्मू चव्हाण ते महानगरपालिकेचा जो पाणी पुरवठा असतो ते ढक्कन ते लोकांनी हे केलेलं आहे, समजा बसवलेलं नाही त्याच्यावर, असं लपारी हे केलंय समजा लापारी काम, हा व्यापारी काम केलंय ते लोकांनी, आणि त्याच्यामुळे ते पाय सटकून मध्ये पडलाय. त्याच्यामध्ये पोरगा होता तेव्हा नंतर हा मुलगा आहे मी त्याचा, काशीराम बाबू चव्हाण, हा मो- मोठा मुलगा आहे मी.
सांग ना, मी त्याचा मुलगा आहे. मी मोठा मुलगा आहे.
पडल्यानंतर त्यांना नेमकी अ, कुठे इजा झाली आणि कोणी त्यांना बाहेर काढलं?
फार हे काढलं, हे पोरांनी काढलंय फार. सगळे पाच सहा जण होते ते लोक, ते लोकांनी नंतर मी गेलो तिथं वडील पडले करून.
किती वाजता ही घटना घडली?
घटना तेच पौणे चार वाजता.
काय हालचाल नाही होत होती.
तेव्हा हलचलमध्ये होतो थोडा, हलचलमध्ये काय एकदम थोडा हेच पुरा एकदम हे होतं, हा थोडासा एकदम हे होतं सगळं. आम्ही हे केलं सगळं, मग ते एकदम थोडा तिथं.
आणि अ, गंभीर इजा नेमकी कुठे झाली त्यांना?
टाटावर, टाटा पॉवर जगत नागे समोर.
इजा कुठे झाली? इजा
हा डोके डोक्यावर डोक्यावर.
मेदूला लागला.
आता तुमची मागणी काय आहे?
मागणी काय, ते महानगरपालिका भरून द्यायला पाहिजे आपला. दुसऱ्याला असं घटना व्हायला नाही पाहिजे. आज आमच्या वडीलला झालेला आहे, दुसऱ्याला व्हायला नाही पाहिजे ते.
काल वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काशीनाथ चव्हाण यांचे वडील बाबू धर्मू चव्हाण हे गांधीनगर टाटा परिसर या भागामध्ये एम आय डी सीचं एक चेंबर होतं, जे त्यांच्या हलगर्जीपणामुळे चेंबर उघडंच होतं आणि त्या चेंबरमध्ये पडून बाबू धर्मू चव्हाण यांचा दुर्दैवी अंत झालेला आहे. बाबू धर्मू चव्हाण हे त्या कुटुंबाचे आधारस्तंभ होते. ते वेठबिगारी स्वरूपात काम करायचे आणि त्यांच्या कुटुंबाचा ते उदरनिर्वाह करत होते. परंतु एम आय डी सीच्या हलगर्जीपणामुळे आज हकनाक बाबू चव्हाण यांचा जो तिथं दुर्दैवी अंत झालेला आहे, ह्या सगळ्या प्रकरणाची सर्वस्वी जबाबदारी ही एम आय डी सी प्रशासनाची आहे. त्यामुळे या माध्यमातून मी मागणी करतो की एम आय डी सी प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, जेणेकरून जो हलगर्जीपणा आज बाबू चव्हाण यांच्या बाबतीत घडला तो पुन्हा घडणार नाही. आज या सत्तावीस गावांमध्ये एम आय डी सी पाणी पुरवठा करते आणि ज्या परिस्थितीत एम आय डी सीने या सत्तावीस गावांची हेळसांड केलेली आहे पाण्याच्या बाबतीत, दररोजच प्रेशरमध्ये फ्लक्च्युएशन करणं, आमचा मंजूर असलेला कोठा आम्हाला न देताना अर्धवटच पाणी देणं, प्रेशरमध्ये तुटवडा जाणीवपूर्वक कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करणं, हे असे खेळ तर एम आय डी सी करायचीच करायची. परंतु आज ह्या चेंबरच्या हलगर्जीपणामुळे कुठेतरी आमच्या जीवावर सुद्धा एम आय डी सी उठली की काय अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आज टाटा परिसर तिथे मोठ्या स्वरूपात बंजारा समाजाची वस्ती राहते, त्यापैकीच एक बाबू चव्हाण आज नाहक ह्या एम आय डी सीच्या हलगर्जीपणामुळे त्यांना तिथे त्यांचा जीव गमवावा लागलेला आहे. त्यामुळे माझी स्पष्टपणे मागणी आहे, एम आय डी सी प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्या कुटुंबियांना न्याय द्यावा आणि येणाऱ्या काळात एम आय डी सीला अशी अद्दल घडावी की पुन्हा त्यांच्याकडनं असा हलगर्जीपणा घडू नये आणि सामान्य नागरिकाला आपला जीव गम जीव गमवायची वेळ येऊ नये, अशी मी विनंती या माध्यमातून करतो.